नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, नवीन आपले सरकार सेवा केंद्रासाठी जाहीरनामा निघालेली आहे आणि ही जाहीरनामा एकूण बाराशे तेवीस रिक्त जागांसाठी निघालेली आहे. मित्रांनो, जागा भरपूर आहेत, आपलाही चान्स यामध्ये लागू शकतो. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, योग्य पद्धतीने अर्ज करायचा आहे, संबंधित कागदपत्रे जोडायचं आहे आणि अर्ज करायचा आहे. त्यानंतर आपण पात्रतेत जर बसत असाल तर आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेली आहे, यासाठी पात्रता काय असणार आहे, निकष काय आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, अंतिम तारीख कधी आहे अर्ज करण्याचा, त्याचप्रमाणे इतर भरपूर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे आणि इतर मित्रांना शेअर करायचा आहे. मित्रांनो, याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यात देखील आपले सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागेसाठी जाहीरनामा निघाल्यानंतर त्याची माहिती हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि खाली आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागेसाठी जाहीरनामा निघेल त्यावेळी लगेच व्हिडिओ बनवून तो व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो, आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब करूनच आपल्याला खाली आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आहे, मगच वेळेमध्ये आपल्यापर्यंत माहिती पोहोचणार आहे. मित्रांनो, आजच्या रिक्त जागेची माहिती घेण्या अगोदर आपल्याला एक माहिती सांगतो. आपण आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी केंद्र किंवा ऑनलाईन सर्व्हिस देण्याचा बिझनेस किंवा व्यवसाय सुरू करणार असाल आणि त्यासाठी आपल्याला आवश्यक साधन सामग्री जसे की laptop, P C, biometric device, printer, scanner किंवा लॅमिनेशन मशीन खरेदी करायची असेल तर अशा निवडक उत्पादनाचे म्हणजेच सिलेक्टेड प्रोडक्टची मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले दिलेली आहे. त्यामध्ये लॅपटॉप, प्रिंटर, स्कॅनर वगैरे सर्व माहिती त्या एकाच ठिकाणी आपल्याला मिळेल. त्या ठिकाणी जाऊन आपण क्लिक करून आपण तो डिव्हाइस किंवा तो प्रिंटर, लॅपटॉप आपण खरेदी करू शकता. त्यासाठी आपल्याला खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन एकदा लिंक चेक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आजची रिक्त जागा पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये ठाणे जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. आपण <clears throat> पाहू शकता ठाणे जिल्ह्याच्या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी Thane dot N I C dot in हे संकेतस्थळ ओपन करून घ्यायचं आहे. वाटल्यास ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन मी, त्या ठिकाणी जाऊन क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पोहोचणार आहात. त्यानंतर मित्रांनो खाली घ्यायचं आहे, त्यानंतर नवीन काय या पर्यायामध्ये आपल्याला ठाणे जिल्ह्यातील रिक्त आपले सरकार सेवा केंद्रासाठी जाहिरात ही पर्याय आपल्याला दिसेल. ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायची आहे.
क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. डायरेक्टली ह्याचा लिंक आपल्याला खाली मिळून जाईल. क्लिक केल्यानंतर आपण ह्या ठिकाणी पोहोचणार आहात. त्यानंतर या ठिकाणी संचिकामध्ये जो पी डी एफ फाईल दिसतोय आपल्याला, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जाहिरात ओपन होईल. या ठिकाणी आपण वाचू शकता, ठाणे जिल्ह्यात रिक्त असलेल्या एकूण बाराशे तेवीस आपले सरकार सेवा केंद्रासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत असून सदर केंद्रासाठी दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस ते एकतीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीत अर्ज मागवण्यात येत आहे. लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तीन जुलैपासून ते एकतीस जुलै या कालावधीमध्ये आपल्याला अर्ज करायचा आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र घ्यायची असेल तर अटी व शर्ती काय आहेत आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हा जो अर्ज आहे ऑनलाईन देखील करायचा आहे आणि ऑफलाईन देखील त्याचा प्रिंटआउट करून ऑफिसमध्ये जमा करायची आहे. ऑनलाईन सबमिट करण्यासाठी या लिंकवरती आपल्याला हा लिंक ओपन करून घ्यायचा आहे गुगलमध्ये. त्यानंतर याच्यावरती पूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्या मेलवरती जो यामध्ये मेल टाकतो त्या मेलवरती एक आपल्याला प्रिंट मिळेल. त्या प्रिंटची प्रत काढायची आहे, म्हणजेच प्रिंट काढायची आहे, ते पेजेस काढायचे आहेत भरलेल्या फॉर्मचे, आणि त्याबरोबर संबंधित सर्व कागदपत्रे सेल्फ अटेस्टेडसह जर आपण झेरॉक्स प्रती जोडत असाल तर त्याच्यावरती आपल्याला सही आणि तारीख करायची आहे प्रत्येक झेरॉक्सवरती. असे पूर्ण संच आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, नोंदणी शाखा जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे, कोर्ट नाका ठाणे पश्चिम या ठिकाणी जमा करायचं आहे. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तारीख जी आहे एकतीस जुलैपर्यंत आपल्याला जमा करायचं आहे, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. या ठिकाणी टाइम वगैरे दिलेला नाही मित्रांनो, पण कार्यालयीन कामकाजामध्येच आपल्याला जमा करायचं आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे जे अटी व शर्ती आहेत तेच असणार आहे. त्यामध्ये जो शासन निर्णय निघाला होता कधीचा दोन जून दोन हजार पंचवीसचा, त्यानुसार सर्व जिल्ह्यामध्ये आता सारखे अटी व शर्ती असणार आहेत. काही थोडेफार चेंजेस असू शकतात. आपण या ठिकाणी पाहू शकता, अर्ज सादर करतेवेळी अर्जदाराचे वय किमान अठरा वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. अर्जदार बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराकडे M S C I T किंवा सी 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 या दोन्हीपैकी एक कोर्स उत्तीर्ण केलेला प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, किंवा केंद्र मिळाल्यानंतर पुढील सहा महिन्याच्या आतमध्ये आपल्याला दोन्हीपैकी एक प्रमाणपत्र जमा करायचं आहे, अन्यथा आपला केंद्र आपोआप रद्द होऊ शकेल. त्यानंतर अर्जदाराकडे पॅन आणि आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे अर्जदार आहेत ते ज्या भौगोलिक क्षेत्रामध्ये आपण अर्ज करणार आहात, कुठल्या भागासाठी आपण अर्ज करणार आहात किंवा ग्रामपंचायतीसाठी अर्ज करणार आहात, आपण तेथील रहिवासी असणं आवश्यक आहे.
त्यानंतर आपल्याला अर्ज करणाऱ्याला मराठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. मित्रांनो, ही पूर्ण माहिती एकदा आपण वाचायची आहे. हे पूर्ण एकदा दोनदा वाचा, घाई गडबडी करू नका, वेळ भरपूर आहे, त्यासाठी पूर्ण एकदा दोनदा व्यवस्थित मन शांत ठेवून वाचा, त्यानंतर अर्ज करा. किंवा घाई गडबडी काय होतं मित्रांनो, घाई गडबडीमध्ये आपण फटाफट प्रिंट काढता, फॉर्म भरता आणि नेऊन जमा करता. मित्रांनो, घाई गडबडीमुळे आपण पात्र असून देखील आपण आपलं अर्ज निवड नाही झालं तर आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय आपल्याकडे काही पर्याय उरणार नाही. त्यामुळे आपल्याकडे भरपूर वेळ आहे, पूर्ण परिपूर्ण एकदा माहिती वाचा, त्याच नंतर आपल्याला अर्ज करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आता ही माहिती आपल्याला वाचायची आहे. एकूण एक तेहतीस यामध्ये अटी व शर्ती आहेत, ते पूर्णपणे वाचून घ्यायची आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला रिक्त जागा पाहायची आहे. रिक्त जागा पाहताना ठाणे जिल्ह्यातील रिक्त आपले सरकार सेवा केंद्राच्या तपशील, महानगरपालिका किंवा नगर परिषद आहेत तिथे किती जागा आहेत उपलब्ध ते आपण पहिल्यांदा पाहूया. भिवंडी निजामपूर महानगरपालिका यामध्ये चौऱ्याऐंशी रिक्त जागा आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका एकशे एकोणपन्नास. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. जर समजा कल्याण डोंबिवलीमध्ये आपण अर्ज करत असाल महानगरपालिकेमध्ये आणि समजा उदाहरणार्थ आपण एक्स वाय झेड प्रभागातून किंवा आपल्या वार्डातून किंवा आपण आपल्या एरियामधून अर्ज करत असाल तर त्याच एरियामध्ये आपण राहणं अपेक्षित आहे, तिथलं आपल्याला ॲड्रेस प्रूफ जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर ठाणे महानगरपालिका एकशे सत्त्याण्णव, मीरा भाईंदर महानगरपालिका एकशे बारा, नवी मुंबई महानगरपालिका एकशे पंधरा, उल्हासनगर महानगरपालिका फिफ्टी सिक्स म्हणजे छप्पन, अंबरनाथ नगर परिषद सतरा, कुडगाव बदलापूर नगर परिषद पंधरा अशी एकूण सातशे पंचेचाळीस हे शहरी भागासाठी रिक्त जागा आहेत, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर इतर गाव ग्रामपंचायतीमध्ये किती जागा आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. अंबरनाथ, त्यानंतर भिवंडी, त्यानंतर कल्याण, मुरबाड, त्यानंतर खाली घ्यायचं आहे शहापूर, त्यानंतर ठाणे, असे एकूण ग्रामीणसाठी चारशे अठ्ठ्याहत्तर एवढ्या जागा आहेत. ग्रामीणसाठी ग्रामीणसाठी चारशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत आणि शहरीसाठी जे आहेत शहरीसाठी सातशे पंचेचाळीस अशी एकूण रिक्त जागा ज्या आहेत बाराशे बाराशे किती आहेत मित्रांनो, बाराशे तेवीस जागा रिक्त आहेत. मित्रांनो, ऑनलाईन कर अर्ज करताना लक्षात ठेवा, हे लिंक आपल्याला मॅन्युअली टाईप करून घ्यायची आहे.
असे सेम टू सेम लिंक आपल्याला टाईप करायचं आहे आणि आपल्याला तो फॉर्म ओपन करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, शक्य झाल्यास हा जो लिंक आहे ह्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन, तरी देखील आपल्याला मॅन्युअली एकदा टाईप करून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मॅन्युअली टाईप करताना गुगलमध्ये आपल्याला आहे तसं सेम टू सेम टाईप करायचं आहे. आपल्यासमोर गुगल फॉर्म ओपन होणार आहे. एकदा मी ट्राय करून पाहतोय मित्रांनो. तर आपण पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला गुगल फॉर्म दिसेल. अप्लिकेशन अप्लिकेशन फॉर्म फॉर आपले आपले सरकार सेवा केंद्र ठाणे. आपले सरकार सेवा केंद्र प्राप्त करण्यासाठी नोंदणी अर्ज ठाणे दोन हजार पंचवीस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. हा जो फॉर्म आहे मित्रांनो पूर्णपणे भरायचा आहे. त्यानंतर सबमिट केल्यानंतर यामध्ये जो मेल I D आपण टाकलेला आहात त्या मेलवरती आपल्याला एक प्रिंट आउट म्हणजे एक पी डी एफ मिळेल किंवा फाईल मिळेल, त्याची प्रिंट काढायची आहे. म्हणजेच हे भरलेलं फॉर्मचे जे प्रिंट आहे ते प्रिंट काढायची आहे आणि यातील सर्व संबंधित कागदपत्रांसोबत जोडून आपल्याला ते जमा करायचे आहे. तर संबंधित कागदपत्रे काय काय लागणार आहे त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, संबंधित कागदपत्रे काय काय लागतील जर हे आपल्याला अजून कळालं नसेल तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे एकदा पूर्ण वाचायचं आहे. पूर्ण आपण तेहतीस मुद्दे जर वाचलात तर आपल्याला लक्षात येईल काय काय आपल्याला जोडायचं आहे. आता यामध्ये प्रथमतः आपण जर पाहिलात हा फॉर्म भरलेला फॉर्म प्रिंट काढायचा आहे आणि जोडायचा आहे. अठरा वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे, तर एक वयाचा पुरावा आपल्याला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर बारावी उत्तीर्ण म्हणजे बारावी पुढील जे शिक्षण झालेलं आहे त्याचा मार्कलिस्ट वगैरे जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर M S I T C C C असेल तर ते प्रमाणपत्र जोडणं आपल्याकडे आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड हे पण दोन्ही जोडायचे आहेत. त्यानंतर रहिवासी पुरावा आपण जिथे राहतो तेथील मतदान कार्ड किंवा वीज बिल किंवा काय असेल ते पासपोर्ट वगैरे, बँक पासबुक वगैरे या ठिकाणी दिलेलं आहे ते आपण जोडू शकता. यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट्स कळतील मित्रांनो. हे त्यासाठी आपल्याला एकदा वाचायचं आहे, वाचल्याशिवाय आपल्याला काय काय जोडायचं हे कळणार नाही. त्यानंतर पूर्ण परिपूर्ण आता या ठिकाणी पहा, आपल्याला जर आपल्याकडे सी एस असेल तर तो प्रमाणपत्र आपल्याला जोडायचं आहे. <clears throat> अशा प्रकारे पूर्ण एकदा वाचून घ्या मित्रांनो. त्यानंतर वाचून झाल्यानंतर संबंधित कागदपत्रांसह आपल्याला काय करायचं आहे, हा जो पूर्ण फॉर्म आहे या ठिकाणी पहा, कुठे नोंदणी शाखा जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे, कोर्ट नाका ठाणे पश्चिम येथे जमा करायचा आहे मित्रांनो. तारीख पुन्हा एकदा सांगतोय मी, तीन जुलै दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कार्यालयीन वेळेमध्ये आपल्याला हे फॉर्म जमा करायचं आहे. यासाठी पूर्णपणे एकदा वाचा आणि हो हा फॉर्म जमा करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहीरनामा निघेल त्याची जर माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. आपल्या जिल्ह्यावेळी ज्यावेळी जाहीरनामा निघेल त्यावेळी लगेच तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे आपण जर नविन आपले सरकार सेवा केंद्र सी एस सी किंवा ऑनलाईनचं काम करणार असाल आणि त्यासाठी आपल्याला आवश्यक साधन सामग्री, डिव्हायसेस लागणार असतील तर त्या सर्व डिव्हाइसची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन आपण तो डिव्हाइस किंवा प्रिंटर किंवा काय असेल ते आपण खरेदी करू शकता. मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर एक अवश्य लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.